स्वर्गीय अण्णांच्या कार्यकर्त्यांमुळेच दूध संघ आज विकासाच्या मार्गावर चालला आहे. राजेश आबा परजणे. कोपरगाव तालुक्यातील मौजे तिळवणी या ठिकाणी विजय सहकारी दूध संकलन केंद्र राजेश आबा परजणे यांच्या हस्ते त्याचे पूजन करण्यात आले. यावेळी तिळवणी येथील विजय सहकारी दूध संकलन केंद्र चालक धोंडीराम शिंदे व अंबिका महिला दूध संस्था चालक गोदावरी दूध संघाचे संचालक सुदाम पाटील शिंदे यांनी संयुक्त विद्यमाने आबांना पूजेसाठी आमंत्रित केले होते. यावेळी राजेशजी आबा परजणे यांनी अण्णांनी घडलेल्या कार्यकर्त्यांमुळेच या गोदावरी दूध संघाच्या जडणघडणीमध्ये मुख्यत्वे वाटा या कार्यकर्त्यांचा आहे. दूध संघ कधी पैशाचा विचार करत नाही. शेतकऱ्यांसाठी, दूध उत्पादकांसाठी संघ नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असतो, असे आबा यांनी आपल्या मनोगतात सांगितले आहे. पुढे आबा बोलताना म्हणाले की शेतकऱ्यांवरती आसमानी संकट आल्याने शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे, परंतु दूध संघ नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि राहणार आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त दूध उत्पादनाकडे वळावे, नवनवीन तंत्रज्ञान अंमलात आणून आपला व्यवसाय तेजीत करावा. सर्वतोपरी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी गोदावरी दूध संघ हा कटिबद्ध असून राजेशजी आबा यांनी सांगितले आहे. त्यांच्या हाताने सर्वाधिक दूध उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना टी शर्ट, चांदीचे कॉईन आणि गोदावरी दूध पेढा व दुधाची केटली वाटप करण्यात आली होती. यात प्रातिनिधिक स्वरूपात नारायण रामराव शिंदे, नानासाहेब विठ्ठल गायके, सचिन दत्तात्रय गवाळे, युवराज तुळशीराम शिंदे, प्रमोद रावसाहेब शिंदे तसेच अंबिका महिला दूध सहकारी संस्थेच्या वतीने अमोल शिंदे, दीपक खिलारी, गोकुळ शिंदे, रामेश्वर गायके, शिवाजी चक्के इत्यादी शेतकऱ्यांना सन्मान करण्यात आला. या प्रसंगी उपस्थितांमध्ये गोदावरी दूध संघाचे संचालक गोरख पंढरीनाथ शिंदे, आपेगावचे माजी सरपंच शिवनाथ खिलारी, सुदाम पाटील शिंदे, दामोदर पाटील शिंदे, धोंडीराम शिंदे,
माजी उपसरपंच आप्पासाहेब शिंदे,
दामोदर पाटील शिंदे, दिगंबर धुमाळ, उपसरपंच नानासाहेब गायके, प्रसिद्ध गुरु बाळूगुरु सुभाष शिंदे, संपत शिंदे, शिरसगावचे संपत शेठ भागवत, दूध संचलन केंद्र अधिकारी महेंद्र साहेब मेहत्रे साहेब, संचालक जेनिंग प्रोसेसिंग सोसायटीचे संदीप शिंदे, भारत शिंदे, सुरेश शिंदे, गोविंद कापसे, पोपट वामन शिंदे, सरपंच गोविंद पगारे, मनोज तुपे, उद्धवराव जगताप, जालिंदर पगारे, विठ्ठल पगारे, तसेच कोंडीराम शिंदे, आप्पासाहेब चक्के, रामभाऊ गायके, अरविंद वाघ, शिवाजी वाघ, विश्वनाथ गायके, सुरेश पोकळे, ज्ञानेश्वर दाभाडे, पप्पू भुजाडे, रामराव शिंदे, नंदू भवर, सोमनाथ शिंदे, अर्जुन शिंदे, संतोष शिंदे, शंकर गायके यांच्यासह पंचकृषीतील दूध उत्पादक बहुसंख्येने उपस्थित होते.
तिळवणी येथील आमच्या दोन्ही सहकारी संस्था आणि त्यांचे संस्थेचे चालक मान्य गोरखभाऊ शिंदे आणि सन्मान्य सुदामभाऊ शिंदे यांनी दूध उत्पादकांच्या दिवाळी गोड करण्याच्या दृष्टिकोनातून चांगला उपक्रम घेतला. त्या निमित्ताने उपस्थित राहण्याचा योग मिळाला. मी दीपोळीच्या सर्वांनाच दूध उत्पादकांना उत्तम आरोग्यासाठी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. दूध संघावर, गोदावरी दूध संघावर जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला पात्र राहण्याचा आमचं संचालक मंडळ प्रयत्न करीत आहे. भविष्यकाळात अनेक उपक्रम दूध उत्पादकांसाठी राबवायचे आहेत. हितगुज आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व दूध उत्पादकांशी झाली. एक चांगला उपक्रम त्यांनी घडून आणल्याबद्दल त्यांना दोघांनाही धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी होत्या त्या दूध उत्पादकांच्या बाबतीत, त्यावर देखील आपल्या या ठिकाणी चर्चा आपण शेतकऱ्यांशी केलेला आहे. काय वाटतं नेमकी दूध उत्पादन पशुसंवर्धनाच्या बाबतीत आता नेमकी काय पावलं शेतकऱ्यांनी उचलले पाहिजे?
नाही, आता आधुनिकतेची कास शेतकऱ्यांनी धरणं गरजेचं आहे. त्याच्यात जे नवीन नवीन उपक्रम आणि प्रकल्प येत आहेत त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी आम्ही प्रोत्साहन करतोय. त्या शेतकऱ्यांनी त्याची कास धरून आपलं स्वतःचं हित साधलं पाहिजे. जसं का सॉकेट सिमेंटचा उपक्रम आहे का त्या कालवड आज पहिलं कालवड असेल तर 25-27 लिटरपर्यंत दूध देते. मिल्किंग मशीन आहे किंवा मुरघासाचा प्रयोग आहे किंवा अजून शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या बाबीच्या दृष्टिकोनातून पशुसंवर्धन आहेत किंवा त्यांचं निदान करण्यासाठी आपण लॅब उभी केलेली आहे. असे अनेक उपक्रम आहेत का ज्याचा फायदा दूध उत्पादक शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. प्रसार आणि प्रचार करण्याचा प्रयत्न आमचा चाललेला आहे. जास्तीत जास्त उत्पादकांना प्रेरित करून त्याचा कसा फायदा करून देता येईल हा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि उत्पादक सकारात्मक आहेत. निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात दूध धंदा हा प्रथम धंदाच झालेला आहे. पूर्वी हा जोडधंदा म्हणून बघितला जायचा, पण आज जीवनमान प्रत्येकाचं दूध धंद्यावर अवलंबून असल्या कारणाने तो प्रमुख व्यवसायाच्या याच्यात स्थिरता कशी येईल हा प्रयत्न निश्चितपणे आमचा त्याच्यात राहणार आहे.